डांभुर्णी येथील शेत शिवारात मिलिंद देवराम नेहते यांच्या शेतगट क्रमांक एकशे त्रेपन्न मध्ये टाकण्यात आलेले राज्य विद्युत वितरण कंपनीचे लघुदाबाचे खांबावरील तार चोरी झाले आहे. अज्ञात चोरट्याने येथून तब्बल अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे चाळीस रुपयाचे तार चोरी करून नेले असून हा प्रकार शनिवार दिनांक चोवीस February रोजी सकाळी आठ वाजता निदर्शनास आला. तेव्हा या प्रकरणी शनिवार दिनांक चोवीस February रोजी सकाळी दहा वाजता yawal police ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध तार चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डांभुर्णी शेतशिवारामध्ये मिलिंद देवराम नेहते यांचे शेतगट क्रमांक एकशे त्रेपन्न आहे. यामध्ये ग्रुप क्रमांक बत्तीसवर एक ट्रान्सफॉर्मर लावण्यात आला आहे आणि तेथून एकूण बारा खांब टाकून त्याच्यावर लघुदाबाचे तार टाकून शेतकऱ्यांना शेतविहिरीवर कनेक्शन देण्यात आले आहे. दरम्यान मध्यरात्रीनंतर या खांबावरील लघुदाबाचे तार कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरी करून नेले. तब्बल अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे चाळीस रुपये किमतीचे हे तार चोरी झाल्याचे शनिवारी सकाळी निदर्शनास आले. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात राज्य विद्युत वितरण कंपनीचे प्रधान तंत्रज्ञ इक्बाल हसन तळवी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास yawal police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक हरीश भोये यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार नरेंद्र बागुले करीत आहे. yawal शहरातील बोरावल गेटजवळ असलेल्या धनश्री चित्र मंदिराच्या आवारात दिनांक चोवीस February रोजी सायंकाळी सहा वाजता श्रीरामदादा पाटील मित्र परिवाराच्या वतीने सन्मान नारी शक्तीचा हा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्यामध्ये yawal शहर आणि तालुक्यातील महिलांना आमंत्रित करण्यात आले आहे. सर्व महिलांना या ठिकाणी मोफत प्रवेश असून हळदी कुंकू समारंभ हा महिलांचा आवडता कार्यक्रम न्यू होम मिनिस्टर फेम सिने अभिनेता क्रांतीनाना मळेगावकर व बालगायिका व टीव्ही स्टार कुमारी सह्याद्री मळेगावकर यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. या ठिकाणी होम मिनिस्टर हा कार्यक्रम होईल आणि सोबत महिलांना पैठणी आणि लाखोंचे बक्षीस या ठिकाणी वितरण केले जाणार आहे. तेव्हा नारी शक्तीचा सन्मान या कार्यक्रमात yawal तालुक्यातील व शहरातील महिलांनी मोठ्या संख्येत उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.